Shivswarajya बहुउद्देशीय संस्था नेवासा यांच्या वतीने बाल स्केटिंग खेळाडू कुमारी दुर्गा दिलीप गुंजाळ हिला आंतरराष्ट्रीय स्केटिंग खेळाडू तर लासलगाव येथील संत जनार्दन स्वामी अनाथ आश्रमाचे सचिव दिलीप गुंजाळ यांना राज्यस्तरीय संत सेवा पुरस्कार प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाचे विशेष अतिथी अनाथ व वृद्धांची माता समाजसेविका हरिभक्त पारायण सौ संगीतामाई गुंजाळ व त्रिमूर्ती शैक्षणिक संस्थेच्या अध्यक्षा ॲडव्होकेट सुमिती धांडगे पाटील यांच्या हस्ते पिंपळगाव नजीक लासलगाव येथील सामाजिक कार्यकर्ते व जय जनार्दन स्वामी अनाथ व वृद्धाश्रमाचे सचिव दिलीप गुंजाळ यांना राज्यस्तरीय संत सेवा पुरस्कार तर कुमारी दुर्गा दिलीप गुंजाळ हिला आंतरराष्ट्रीय स्केटिंग खेळाडू पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पुरस्कार प्रदानकर्त्या संगीता गुंजाळ यांच्या हस्ते आपले पती दिलीप गुंजाळ व कन्या कुमारी दुर्गा गुंजाळ हिला पुरस्कार प्रदान केल्याने एकाच व्यासपीठावर हा अनोखा त्रिवेणी संगम बघायला मिळाला. शिवस्वराज्य बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष संजय वाघमारे यांनी पुरस्कार्थींची तर त्यांच्या सुविद्य पत्नी रमाताई संजय वाघमारे यांनी प्रमुख अतिथी म्हणून सौ संगीता गुंजाळ यांची निवड केली.
वृद्धाश्रम व गोशाळा आहे. आज इथं स्टेजवर बसलेले आमचे
भालसिंग साहेब.
भालचिंग साहेब आहेत. सगळ्यांना त्यांचा परिचय असेल. भालचिंग साहेब आहेत ना, त्यांना सगळं माहिती आहे. ज्यावेळेस आमची दिंडी जाते त्यावेळेस दिंडीला मोठं अन्नदान करणारे, आमच्या आश्रमाच्या बातम्या पेपरमध्ये छापणाऱ्या एकमेव व्यक्तिमत्व नगर जिल्ह्यातलं म्हणजे आमचे भालसिंग साहेब आहे बरं का. त्यांच्यासाठी जोराच्या टाळ्या होऊ द्या. लासलगाव येथील जय जनार्दन अनाथ विद्यार्थी आश्रम आहे. या आश्रमाच्या माध्यमातून आजपर्यंत जसं शून्यातून ईश्वर निर्माण करावं तसं ईश्वर निर्माण करत म्हणतात ना, इवलेश रोप लाविले द्वारी त्याचा वेलू गेला गगनावरी. आदरणीय परमपूज्य वासुदेव नंदगिरी बाबांनी हे इवलेश रोप लावलं आणि त्याचा आज वटवृक्ष झालेला आहे. आजपर्यंत आश्रमाच्या माध्यमातून जवळजवळ 104 मुलींचे आपण विवाह करून दिलेले आहे आणि 57 मुलांचे विवाह केले आणि यावर्षी 2 मुलांचे विवाह जमलेले आहे आणि त्या 2 मुलांचे विवाह यावर्षी होणार आहे. तुझ्या माईनं 1 वर्ष 2 वर्ष दूध पाजलं असेल, पण आयुष्यभरासाठी तुझ्या कुटुंबाला, तुझ्या घरादाराला दूध पाजणारी मी आहे. म्हणून ती गाय म्हणत असते, मला नको रे कापण्यासाठी डोळं, नको रे मला कापण्यासाठी डोळं. ती गाय अखेरपर्यंत म्हणत असते, मला तुझ्याच गोठ्यावरती मरण येऊ दे, तुझ्याच गोठ्यावरती मरण येऊ दे रे, तुला आयुष्यभर दूध पाजल्याची जाणीव ठेवत जा. ती गाय म्हणत असते, अरे ती गाय म्हणते, ऐक ना बाळा, तुला एक वेळ चारा टाकता आला तर टाक रे, पाणी पाजताही आलं तर पाज रे, नाही पाजले तरी चालेल, नाही सेवा केली तरी चालेल, पण मला तुझ्याच गोठ्यावरती मरण येऊ दे. ती गाय म्हणत असते, ती गाय म्हणत असते, ती गाय म्हणते, ऐक ना बाळा, मी गेल्यावरती तू मला विकशील, 4-2 पैशासाठी विकशील, विकल्यानंतर ते मला मशनरीत घालतील, होतील, माझ्या शरीरातून रक्त रक्त उडेल, असंख्य तुकडे माझे केले जातील, त्यावेळेस मला असंख्य त्रास मला होईल, तर तो त्रास मी कसा सहन करू? अरे तुला थोडं जरी लागलं, तू आई का म्हणतोस, मला एवढं लागल्यानंतर मी कोणाला माय म्हणू रे? ती गाय म्हणत असते, तुझ्याच गोठ्यावरती मला मरण येऊ दे रे, तुझ्याच गोठ्यावरती मला मरण येऊ दे, आणि मेल्यावरती तुझ्या शेतामध्ये खड्ड खंद रे, आणि मरताना मला तुझी माय म्हण रे, मला तुझी माय म्हण रे. ती गाय म्हणत असते.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.